कोरेगाव तालुक्यातील साप येथे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज घोरपडे यांच्या हस्ते जिल्हा परिषद स्मार्ट शाळा या योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या सहा खोल्यांच्या इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. यानंतर कोरेगाव तालुक्यातील जनतेसाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रांताधिकारी अभिजित नाईक, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे, रहिमतपूरचे मुख्याधिकारी विनोद जळक, मंडलाधिकारी प्रशांत सदावर्ते आदी प्रशासकीय अधिकारी तसेच रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष वासुदेव माने, साप ग्रामपंचायतीचे विरोधी पक्षनेते भगवान कदम, माजी उपसरपंच जालिंदर जाधव, चंद्रकांत जाधव, नागेश अडसुळे, ज्ञानेश्वर कदम, काशीनाथ कदम, युवा नेते तुषार जाधव, अमोल कदम, सागर गायकवाड, प्रताप जाधव, रणजित माने, तुषार चव्हाण, ऋषिकेश तुपे, तात्यासो साबळे, सोमनाथ निकम, अजित कदम, चंद्रकांत कदम, साप विकास सेवा सोसायटीचे चेअरमन चंद्रशेखर गुरव, पाणी वापर संस्थेचे चेअरमन सूरज कदम, दादासो कदम, विजय जाधव आदी ग्रामस्थ उपस्थित होते. जनता दरबारात नागरिकांनी आपल्या अडचणी निवेदनाद्वारे थेट आमदार मनोज घोरपडे यांच्यासमोर मांडल्या. तक्रारदारांचे म्हणणे ऐकून घेऊन त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या तात्काळ सोडवाव्यात अशा सूचना दिल्या. जनता दरबारात सुमारे अडीचशे तक्रारी करण्यात आल्या. त्यामधील नव्वद तक्रारींचा निपटारा आमदार मनोज घोरपडे यांनी ऑन the स्पॉटच केला. यावेळी शिधा कार्ड वाटप व श्रावण बाळ योजनेतील लाभार्थ्यांना कार्डचे वाटप करण्यात आले. गावातील मुलांना गावातच दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे आश्वासन आमदार मनोज घोरपडे यांनी दिले. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील जनता अतिशय आशेने माझ्याकडे बघत आहे. त्यांच्या डोळ्यातील माझ्याबद्दल असलेला विश्वास बघून विकास कामे करण्यास ऊर्जा मिळत आहे. रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त घट्ट आणि अतूट असं नातं माझं जनतेसोबत आहे. त्यांच्या अडीअडचणी सोडवून त्यांचा विश्वास कधीही डळमळीत होऊन देणार नाही, असा शब्द आमदार मनोज घोरपडे यांनी दिला.